तुम्हाला 20 वर्षांनी 1 कोटी हवे असतील तर कॅल्क्युलेटर सांगेल की तुम्हाला 12% रिटर्नवर तुम्हाला दर महिने सुमारे. मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की 99% लोक SIP करूनही श्रीमंत होत नाही. आज आपण उलट पाहणार आहोत की जर खरंच करोडपती व्हायचं असेल तर SIP कसं करायला हवं. फक्त 500 ते 1000 रुपये टाकून करोडपती होता येत नाही, पण योग्य गणित, योग्य डिसिप्लिन आणि योग्य फंड निवडलं असेल तर करोडपती होणं अजिबात कठीण नाही आहे. आज मी तुम्हाला एक सिंपल फॉर्म्युला सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला नेमकं कळेल की किती वर्षांनी किती रक्कम SIP मध्ये टाकल्यावर करोडपती होऊ शकता. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण शेवटी मी SIP top up strategy आणि SIP कॅल्क्युलेटरचे रहस्य सांगणार आहे. नंबर 1, करोडपती होण्याचं गणित. आता खरी मजा सुरू होते. SIP मध्ये करोडपती होण्यासाठी फक्त तीन व्हेरिएबल्स लागतात: Monthly SIP amount, investment period किती वर्ष टाकता तुम्ही आणि ॲव्हरेज रिटर्न CAGR. समजा तुम्ही 10,000 रुपये दर महिन्याला SIP मध्ये गुंतवत आहात, 12% ॲव्हरेज रिटर्न मिळत आहे. इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये हे लाँग टर्ममध्ये शक्य आहे. 20 वर्षांनी तुमच्याकडे किती होईल माहीत आहे का? साधारण 1 कोटींपेक्षा जास्त. हेच कंपाऊंड इंटरेस्टचे जादू आहे. म्हणून करोडपती व्हायचं असेल तर अमाऊंट जरा हेवी ठेवावी लागते आणि पेशंट ठेवावं लागते. Number 2, SIP top up strategy. फार लोक एक मोठी चूक करतात. ते SIP सुरू करून तीच अमाऊंट 20 वर्ष तशीच ठेवतात. पण महागाई लक्षात घेतली पाहिजे. आज 5,000 रुपयांची व्हॅल्यू आहे, पण 15 वर्षांनी त्याची किंमत कमी होईल. म्हणून SIP मध्ये दरवर्षी टॉपअप करणं खूप महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, पहिल्या वर्षी 5,000 रुपयाची SIP सुरू केली, दरवर्षी 10%ने वाढवले म्हणजे पुढच्या वर्षी तुम्ही 5,500 आणि त्यानंतर 6,050 रुपये. हे केलं तर तुमच्याजवळ फायनल कॉर्पस ऑर्डिनरी SIP पेक्षा जवळपास 2 ते 3 पटीने जास्त होऊ शकतो. म्हणजे टॉपअप स्ट्रॅटजी ही करोडपती होण्याच्या एक हिडन वेपन आहे. नंबर 3, योग्य फंड निवडणं. SIP म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणे. पण म्युच्युअल फंडमध्ये खूप टाईप्स आहेत. इक्विटी फंड, जास्त रिस्क पण जास्त रिटर्न सुद्धा. डेट फंड, लो रिस्क आणि लो रिटर्न. हायब्रिड फंड, मध्यम रिटर्न. करोडपती व्हायचं असेल तर इक्विटी फंड्स निवडणं आवश्यक आहे. पण इक्विटीमध्येही अनेक प्रकार आहेत: large cap, mid cap, small caps आणि sectoral fund. Large cap stability देते, मिड कॅप ग्रोथ देतो आणि स्मॉल कॅपमध्ये हाय रिस्क असतो पण हाय रिटर्न सुद्धा असतो. तुम्हाला एक डायव्हर्स पोर्टफोलिओ ठेवावं लागेल. म्हणजेच एक फंड नाही तर तीन चार वेगवेगळे इक्विटी फंड्स पोर्टफोलिओमध्ये ठेवा. हे निवडताना फक्त जाहिराती पाहू नका, तर फंडचा पास्ट रेकॉर्ड, फंड मॅनेजरची क्रेडिबिलिटी, एक्सपेन्स रेशिओ, CAGR तपासणं आवश्यक आहे. Number 4, SIP discipline formula. आता डिसिप्लिनबद्दल बोलूया. SIP मध्ये करोडपती होण्यासाठी फक्त पैसा पुरेसे नाही, तर आयरन डिसिप्लिन ठेवावं लागतं. बाजार क्रॅश झाला तरी SIP सुरू ठेवावी लागते. मधल्या काळात जर गरज असेल तर SIP बंद करू नये. 15 ते 20 वर्ष सातत्य ठेवलं तरच करोडपती होण्याची खात्री असते. लोक 2 ते 3 वर्षात SIP करतात, मग रिझल्ट न दिसल्यावर थांबवतात. हीच सर्वात मोठी चूक आहे. Discipline formula is equal to SIP amount वाढवत राहणं प्लस कन्सिस्टंट राहणं प्लस 15 ते 20 वर्ष पेशन्स ठेवणं. नंबर 5, SIP कॅल्क्युलेटरचे रहस्य. आता शेवटी एक हिडन ट्रिक बघूया. SIP calculator वापरूनच तुम्ही आधीच भविष्य पाहू शकता. तुम्ही किती इन्व्हेस्ट करता, किती वर्षासाठी करता, किती ॲव्हरेज रिटर्न मिळतो हे टाकलं की कॅल्क्युलेटर तुम्हाला फ्युचर व्हॅल्यू दाखवतो. यामुळे तुम्हाला खरं लक्षात येतं की करोडपती होण्यासाठी दर महिने किती SIP करायला हवी. उदाहरणार्थ, तुम्हाला 20 वर्षांनी 1 कोटी हवे असतील तर कॅल्क्युलेटर सांगेल की तुम्हाला 12% रिटर्नवर तुम्हाला दर महिने सुमारे 10 ते 12 हजारांची SIP करावी लागेल. हे लक्षात आल्यावर तुमचं गोल सेटिंग क्रिस्टल क्लिअर होतं. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहितीपर उद्देशाने आहे. इथे दिलेली माहिती ही गुंतवणूक सल्ला नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या फायनान्शियल ॲडवायझरशी किंवा अधिकृत स्रोताशी सल्ला घ्या. इन कन्क्लुजन, आता तुम्हाला कळलं असेल SIP मधून करोडपती होणं खरं तर शक्य आहे, पण त्यासाठी योग्य गणित, योग्य फंड आणि योग्य डिसिप्लिन आवश्यक आहे. कमेंटमध्ये लिहा, तुम्ही SIP सुरू केली आहे का आणि किती वर्ष सुरू ठेवण्याचा प्लॅन आहे. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.